नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर जोक्स. एक मुलगी तोंडाला स्कार्फ लावून स्कूटीने चालली होती. समोरून एक माणूस बाईकने येत होता. तो तिला म्हणाला, ए जाने मन, जरा दुपट्टा हटा के चेहरा दिखा के हमारे दिल पर बिजली तो गिरा. मुलगी, पप्पा मी आहे. पप्पा गाडी तिथेच सोडून पंढरपूरच्या वारीला गेले. स्थळ पुणे. एक मुलगा सायकलवरून जाताना एका मुलीला धडकला. मुलगी, बावळट, ब्रेक नाही का मारता येत? मुलगा पुणेरी उत्तरात, अख्खी सायकल मारली, आता ब्रेक काय वेगळा काढून मारू? पुणेरी एकदम तिखट असतात बरं का. सोनू म्हणतो, शेजारच्या आजी मला खूप त्रास द्यायच्या. कुणाचंही लग्न ठरलं की माझे गाल ओढून म्हणायच्या, आता तुझा नंबर बरं का. मोनी, मग तू असं काय केलं ज्यामुळे त्यांची ती सवय तुटली? सोनी, त्यांना त्यांच्याच स्टाईलमध्ये उत्तर दिले. कुणाच्या मरणाची बातमी आली की मी त्यांच्या गाल ओढून म्हणायचे, आता तुमचा नंबर बरं का. बंडू रस्त्यावर शौचालयाला बसला होता. तेवढ्यात पोलीस आले आणि त्याला घेऊन चालायला लागले. बंडू, अहो साहेब, पुरावा तर उचला. एक पुणेरी मुलगा आपल्या मित्रांना घेऊन घरी आला आणि म्हणाला, थांबा मी चहा घेऊन आलो दहा मिनिटांनी. चला, माझा चहा घेऊन झालेला आहे, आता आपण निघूयात. स्थळ पुण्याशिवाय दुसरे असूच शकत नाही. पेशंट, डॉक्टर, प्लास्टिक सर्जरी करायची आहे, साधारण किती खर्च येईल? डॉक्टर, तीन लाख रुपये खर्च येईल. पेशंट थोडा विचार करून, आणि प्लास्टिक आम्ही आणून दिले तर? पाहुणा, अहो कॅम्पला जायला कुठली बस पकडू? पुणेरी म्हणतो, वीस नंबरची बस पकडा. पाहुणा, आणि ती नाही मिळाली तर? पुणेरी उत्तर, दहा दहाच्या दोन पकडा मग. बायको नवऱ्याला म्हणते, अहो काल डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की माझा बी पी वाढलाय, पण बी पी म्हणजे काय हो, सांगा ना मला. नवरा, अगं बी पी म्हणजे बावळटपणा.
भन्नाट पुणेरी बाळू, काकू चिंटू आहे का घरी? जोशी काकू, आहे ना, गरमागरम पोहे खातोय. तुला पण भूक लागली असेल ना? बाळू, हो. जोशी काकू, मग घरी जा आणि काहीतरी खाऊन ये. नवरा थकलेला ऑफिसमधून घरी आलेला असतो. नवरा, प्यायला पाणी आण गं. बायको, तहान लागलेली आहे का? नवरा संतापून म्हणतो, नाही, माझा गळा कुठून लीक होतोय ते चेक करायचं आहे मला. मुलीकडचे, आम्हाला असा मुलगा पाहिजे जो काही खातपीत नसावा अन काही चुकीची कामं करत नसावा. पंडित, असा मुलगा तर तुम्हाला हॉस्पिटलच्या I C U वॉर्डमध्येच मिळेल. ती म्हणते, आपला ब्रेकअप झाल्यापासून तू रोज माझ्या घरासमोर संडासला का बसतोस? तो, मला हे दाखवायचं आहे की तुझ्या आठवणीत मी काय उपाशी मरत नाही. गण्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. गण्या, साहेब मला फोनवर धमक्या मिळत आहेत. पोलीस, कोण आहे जो तो तुम्हाला धमक्या देत आहे? गण्या, साहेब एम एस बी वाले आहेत, म्हणतात वीज बिल नाही भरलं तर कनेक्शन कापून टाकू. I I टीचे विद्यार्थी, सर आज आम्ही अशी एक वस्तू बनवलेली आहे की ज्यामुळे तुम्ही भिंतीच्या आरपार बघू शकता. सर, गुड जॉब मुलांनो, काय बनवलं आहे तुम्ही सांगाल का मला? विद्यार्थी, भिंतीला होल पाडलंय आम्ही. त्यानंतर सरांनी विद्यार्थ्यांना शिकवायचे सोडून दिले. नवरा दारू पिऊन रात्री उशिरा घरी येतो. बायको हातात झाडू घेऊन समोर उभी उभी दिसते. नवरा, किती वेळ काम करशील? रात्रीचे दोन वाजलेत, झोपायचं नाही का तुला? रविवारी नवरा केस कापून येतो आणि आपल्या बायकोला म्हणतो, बघ मी तुझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान वाटतो की नाही? हरहुरणारी बायको उत्तर देते, एकदम टकलच करायचे होते की, तुम्हाला पाळण्यातच टाकून खेळवले असते मग मी.
नवरा जेवताना बायकोला म्हणाला, आज पोळ्या करपल्यात. बायकोने वळून नवऱ्याकडे रागाने बघितले. नवरा लगेच बोलला, फार छान लागतायत, कुर्रुम कुर्रुम. मुंबईकर पुणेकरांना विचारतात, तुम्ही उकडत असल्यास काय करता? पुणेकर, आम्ही कूलरसमोर बसतो. मुंबईकर, तरीही उकडत असेल तर काय करता? पुणेकर, मग आम्ही कूलर चालू करतो. असेच मजेशीर जोक्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये स्माइली इमोजी नक्की द्या.